जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. केंद्र सरकारने महिला उद्योजकांसाठी कर्ज योजनेमध्ये अनेक संधी उपलब्ध केल्या आहेत. यामध्ये एक लाख रुपयांपासून ते पंचवीस लाख रुपये हमीशिवाय कर्ज मिळण्याची शक्यता आहे. उद्योजकतेला चालना देण्यासाठी भांडवल गरजेचं असतं आणि तेच उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने व्यवसाय कर्ज योजना दोन हजार एकवीस सह अनेक कल्याणकारी योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये स्वतःचा व्यवसाय किंवा स्टार्टअप सुरू करायचा आहे त्या महिला उद्योजकांसाठी नऊ व्यवसाय कर्ज योजनांची यादी आम्ही देत आहोत, ज्यामध्ये या योजनेअंतर्गत महिलांना एक लाख रुप रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे आणि हमीशिवाय पंचवीस लाखापर्यंतची योजना आहे. अनेक बँका महिला उद्योजकांना परवडणाऱ्या दरात विशेष कर्ज सुविधा देत आहेत. अशा अनेक योजना केंद्र सरकारने महिला उद्योजक योजना म्हणून राबविल्या आहेत. या महिला सक्षमीकरण योजना महिला उद्योजकांना भारतातील स्टार्टअप इकोसिस्टममध्ये वाढवण्यास मदत करत आहेत. याच योजनांबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ओरिएंटल महिला विकास योजना. या योजनेअंतर्गत Oriental Bank of Commerce bank महिलांना कर्ज देते, ज्यांच्याकडे वैयक्तिकरित्या किंवा संयुक्तपणे मालकी हक्क आहे आणि एकावन्न टक्के भाग भांडवल आहे. ओरिएंटल वुमन्स डेव्हलपमेंट स्कीम अंतर्गत महिला उद्योजकांना एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाते, तर लघुउद्योगांसाठी दहा लाख ते पंचवीस लाख. त्यानुसार या कर्जाचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही जामीनदाराची आवश्यकता नाही आणि महिला उद्योजक सात वर्षाच्या कालावधीत त्यांच्या कर्जाची परतफेड करू शकतात. महिला उद्योजकांना सुमारे दोन टक्के कर्ज व्याजदरासह सवलत देखील दिली जाते. udyogini yojana. उद्योगिनी योजनेअंतर्गत अठरा वर्षापासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वय असणाऱ्या उद्योगिनींना एक लाख रुपये कर्ज व्यवसाय, कृषी, किरकोळ आणि लघु उद्योजक क्षेत्रात काम करण्यासाठी दिलं जातं. जर एखाद्या महिला उद्योजकाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये पंचेचाळीस हजार आहे, त्याच कुटुंबातील उद्योगिनींना या योजनेतून कर्ज मिळू शकते. त्याशिवाय एक लाखाच्या कर्जावर तीस टक्के सबसिडी देखील दिली जाते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील विधवा, निराधार किंवा दिव्यांग महिलांना दहा हजारपर्यंत दिली जाते. भारतीय महिला बँकेचे व्यवसाय कर्ज. भारतीय महिला बँक व्यावसायिक कर्ज महिला उद्योजकांसाठी आहे, ज्यांना किरकोळ आणि एम एस एम ईमध्ये मालमत्तेसह नवीन उपक्रम सुरू करायचा आहे. महिला उद्योजकांना कमाल एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते. या व्यवसाय कर्ज योजनेत वीस कोटी आणि पंचवीस टक्के सूट देखील दिली जाते. या कर्जाच्या रकमेवरील व्याजदर सामान्यतः एक पॉईंट पंधरा सूट किंवा त्याहून अधिक दिली जाते. अन्नपूर्णा business loan योजना.
अन्नपूर्णा business loan योजनेअंतर्गत ज्या महिला उद्योजक खाद्यपदार्थ उद्योग स्थापन करू इच्छितात त्यांना पॅकेज फूड, स्नॅक्स आदी खाद्यपदार्थांची विक्री करता येईल. या योजनेत स्टेट बँक ऑफ म्हैसूरकडून महिला उद्योजकांना पन्नास हजार रुपये दिले जातात. महिला हे छत्तीस महिन्यांच्या मासिक हप्त्यांमध्ये भरू शकतात. महिला उद्योजकाच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी म्हणजे भांडी आणि इतर उपकरणे खरेदी करण्यासाठी कर्ज दिले जाईल. देना शक्ती व्यवसाय कर्ज योजना. देना शक्ती व्यवसाय कर्ज योजना त्या सर्व महिला उद्योजकांसाठी सर्वोत्तम आहे ज्यांना कृषी उत्पादन, शुक सूक्ष्म पत, किरकोळ स्टोअर किंवा सूक्ष्म उपक्रम या क्षेत्रात आपला व्यवसाय वाढवायचा आहे. ज्यांना आर्थिक मदतीची गरज आहे त्या महिला उद्योजकांना कर्ज दिले जाते. किरकोळ व्यवसायासाठी झिरो पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराने वीस लाख ही रक्कम महिला उद्योजकांना कर्जामध्ये प्रदान केलेल्या बँकेद्वारे मासिक हप्ते भरून सहजपणे परत केली जाऊ शकते. महिला उपक्रम निधी योजना. पंजाब नॅशनल बँकेने महिलांसाठी व्यवसाय कर्ज योजना म्हणून Mahila udyog nidhi yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लघुउद्योगाशी निगडीत महिला उद्योगांना कर्ज उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे. महिला उद्योजिका दहा वर्षाच्या कालावधीत कर्जाची रक्कम सहज परतफेड करू शकतात. महिला निधी योजना beauty parlour, day care centre, auto rickshaw अंतर्गत विविध कर्ज योजनांचाही समावेश आहे. महिला उद्योग निधी योजनेअंतर्गत जास्तीत जास्त कर्जाची रक्कम दहा लाख रुपये मिळू शकते. ही होती महिला उद्योजकांसाठी खास कर्ज योजनांबद्दलची माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटत राहतात. धन्यवाद.